हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भाऊ बहिणीनं, हो का आताच आवरलंय सगळं, भांडी फिंडी घासून तिकडे ठेवल्यात खाटवर, आंघोळ फिंगोळ झाली. पण तुम्हाला सांगते झंपर शिवायच्या तुमच्या पूनम ताईला परत टाइम भेटतोय नाही टाइम भेटत व्हिडिओला, त्याच्यामुळं म्हणलं चला व्हिडिओ काढून घ्यावा. परत झंपर शिवायच्यात ना मला. बघा पाऊस आला होता आताच आमच्याकडे. हो का आ दणक्याबाज लोंढा चालला. भाऊ बहिणीनं काय झालंय माहितीये का, पाऊसच बंद व्हायचं नाव घेणार आहो. हा हो का आलाच टुपू टुपू. तर आता मला कटिंग बी करायचंय बरं का जम्पर. अरे देवा, लोक तुम्हाला दाखवते भाऊ बहिणीनं कशा आहेत साड्या. अपूर्वा लावलेत मी हे करायला, स्वयंपाक करायला लावलाय. तिला जायचं या म्हणजे सॉरी तिला जायचं म्हणतीय, तुमच्या दाजीला जायचंय कामावर, आणि मग मी इकडं गुतल्यावरती राहील ना तसंच, त्याच्यामुळं तर ज्याचं त्याचं झंपराचं आहे ते बहुतेक या मी तुम्हाला दाखवते मी. तर पहिली तर ही साडी बघू आपण कशी आहे. हो का त्याच्यावर जम्पर ह्यो आहे वाटतं. हे काय हे जम्पर आहे त्या साडीला. साडी आता हे जर मला याचं फॉलन पिकोन जम्पर डिझाईनचं जम्पर आहे तर शिवायचं बरं का. बघा त्या साडीचा पदर ह्यो दिसतोय. तर आता ही मागच ठेवते बरं का, थांबा जरा दोन मिनिटं. हा पूर्वा, या पुरा मला का तर देते का तेवढी आणून.
त्याच्यात काय झालंय भाऊ बहिणीनं, एक पाय दुखतोय, आग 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 चालली नुसती पाया. एक झालं की एक दुखणं आहे, काय सांगायचं. ही दुसरी साडी. तर हे जम्पर शिवल्यावर दाखवीन भावा बहिणीनं. ह्याचा ब्लाऊज पीस कसा आहे ती बी दाखवते तुम्हाला. कापून काढावं लागेल. अपूर्वा मला तेवढी कातर देऊन जाते का बाई? अशी आहे साडी. त्याचा जम्परचा पीस क्यो गुलाबी. आपरा धर दोन मिनिटं बाय. तर दाखवते तुम्हाला कसं आहे ती. साडे दहा वाजले.
हम्म.
तर बघा ही अशी साडी आहे भावा बहिणींना, दाखवते तुम्हाला. हे ब्लाऊज पीस घेऊन द्या आधी मला कापून. सकाळी शिवलं काय बराच राड आहे महाग तुमच्या पूनम हा नथ आहे, नथ नथ नाही नथ.
नथ नाही काय त्याच्यावर मम्मी? <laughs>
नत बाई नत ग, नत बाई नत ग. ती पियाचं पेपर चालू आहे तर भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं दाजी गेलाय तालुक्याला. ती काहीतरी तिचं फार्म भरायचं राहिलंय. लय डोक्याला टेन्शन, काय पळापळी लय भाऊ बहिणीनं. झाले एका साडीचं तर झालं काम. ही पीस. आता दुसरी साडी बघू चला. हो का? ही दुसरी साडी.
वांगी कलर आहे ना ग?
हम्म, वांगी कलरच आहे. हो का? चांगली मऊ आहे सूत साडीच, चोपून बसणार. ठीक आहे. त्याचं फॉल करायच्यात ना साड्यांचं, त्याच्यावर हे जम्परचा पीस ह्या साडीला.
उघडून दाखव. तो गळा आहे काय?
हम्म
आणि ती मध्ये काय आहे?
हा
ती मधलं काय आहे?
ते दिली असते ना टिकले जाते कापून. वर्करची डिझाईन आहे ह्याला. तर ह्याचं जम्पर कसं शिवती ते शिवल्यावर दाखवन मी. आता कसं आहे गडबडीत भाऊ बहिणीनं मी काय तुम्हाला ही टाकणार नाही, म्हणजे कापताना कटिंग ही करताना व्हिडिओ, पण शिवल्यावर दाखवेन. आता ह्याचं फॉल बघावं लागते हायत का काय, दाजीला आणायला लावावं लागल नाही तर किती फॉल हायत किती नाही तर. कारण की आता मीच गेली नाही ना तालुक्याला. तर कशी आहे भाऊ बहिणीनं साडी, ही साडी तुम्हाला दाखवते.
ह्याचा कलर चेंज होतोय.
फिरता कलर.
हम्म.
चोपून आहे चांगली, चोपून बसते म्हणजे नेसायला चोपून आहे साडी, छान आहे हा.
हम्म.
तर हे दोन नंबर, आता तीन नंबर बघू. हो का, ही तीन नंबर.
ही पण भारी आहे.
हा, ह्याचा ब्लाऊज पीस हे काय ह्यो आहे, ही आहे ह्याचा ब्लाऊज पीस. तर एका भावा बहिणीनं ही अशी आहे, ही साडी बहिणीनं अशी आहे बघा. हम्म. हो का, तर ह्याला पिको फॉल झंपर शिवायची झालं का आपली. आता ही पिको करायला पिको करून घेतलं म्हणजे मग फॉल फॉल बघावं लागते ती बी भाऊ बहिणीनो. एक हाय का आणि इथं काय जवळ आहे वय दुकानं जाऊन आणायला, नसलं तर तालुक्यावर आणावं लागतंय. आणि ही ही अशी आहे, ह्याला दाखवते आता. हे जम्परचा पीस आणि ही साडी. हो का? ह्याच्यावर नथ आहे, नथ भावा बहिणीने जवळून जवळून दाखव. नथ आहे ह्याच्यावर, नथ, नाकातली नथ बरं, कानातली नाही तर
<laughs> असतात की कानातले.
असत ते.
हं, झुमके असतात.
तशा पियाला आता सुट्ट्या लागणार आहे त्या बरं का. कशाच्या लागायच्या काय ना, नाताळाच्या कशाच्या आहेत?
आम्हाला पण लागत्यात.
तुम्हाला नाही ते लागत,
लागत्यात आम्हाला.
नाही ते लागत म्हणा.
आमच्या शाळेत लागत्यात.
आता काय सांगायचं, नाही म्हणते तर. आता पिया होती तेव्हा नव्हती लागली.
आता महाग लागलेले की लागलेल्या. आता तीच म्हणली लागत्यात सुट्ट्या.
बर, लागल्या तर चांगली गोष्ट आहे. होय भावा बहिणी,
कधी बरं नाथाळ?
कशाच्या तरी सुट्ट्या लागायच्या ते
नाही, तिला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्यात आता.
उन्हाळ्याच्या.
हा.
काय डोक्याला लागली काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या?
नाही, तीच म्हणली मला.
आताचे सहा महिने झालं शाळेला, लगेच बरं सुट्ट्या उन्हाळ्याच्या.
नाही, त्यांचं पेपर चालू आहेत ना आता.
आणि मग पेपर चालू असलं म्हणून.
त्यांना त्यांचं कॉलेज आहे मम्मी. तिने डिप्लोमाची साईड घेतली ना.
आणि मग काय झालं वय एक वर्ष झालं, एक वर्ष हे झालं असं.
हा, झालं असं. मग तिला विचार.
थांब आता मलाच बघू दे काय नेमकं.
ती म्हणत होती मला की आम्हाला सुट्ट्या लागणार आहेत.
अगं लागायच्या असतात कशाच्या तरी, वर्षभर असते की शाळा.
असू दे. ती म्हणली आता मी ना बारावीला जाणार आहे.
हे बारावीला जाणार आहे
खरं म्हणलं म्हण मम्मी. आता दोन चार दिवस झालं म्हणली ती मला.
मग हाय.
तर कशा वाटल्या भाऊ बहिणीनो साड्या दाखवल्या तुम्हाला. आता ही नऊवारी पार्ट दिसतोय. नऊवारी साडी नेसून हिरवी लुगडी, बाले घटावर खेळत्यात झुम्मा फुगडी. पायातच माझ्या एका लय आग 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 होती नुसती, दुखतोय पाय. ही नऊवारी पार्ट.
पार्ट भारी आहे.
हम्म
भारी आहे म्हणलं पार्ट.
मग काय तर
तुला पॅटर्न काढाय चांगलं आहे.
लय जाड आहे.
ते पण आहे.
ह्यो नऊवारी पार्ट आहे भाऊ बहिणीनो, चांगला आहे नऊवारी पार्ट पण. पण आता आपण बायका म्हणजे सहावारी निसतो, त्याच्यामुळे ह्याला आपण मार्केट देत नाही हो. <laughs> पण लय भारी आहे ह्यो बी.
ह्यो महाग असतो ज्यादा.
हा महाग बी असतो आता सगळ्या साड्या महाग आहेत या साड्या काय स्वस्त आहेत या का. नाकात गुदू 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 खरायला लागला काय तर.
<laughs>
तर अशा प्रकारे आता तुमची पूनमताई बिजी राहिल्यावर तुम्हाला भाऊ बहिणीनं व्हिडिओ येईल, पण जरा टाइम लागल. तसं तर मी व्हिडिओ काढते, तसं काय नाही बरं का, पण काय काय टायमाला कसं आहे की एकदा कामात गुंतली म्हणजे एकदा कामात रमली म्हणजे मग जरा प्रॉब्लेम येतो ना व्हिडिओचा. त्याच्यामुळे तुम्ही म्हणसाल पूनमताई कुठे गेल्या, पूनमताई कुठे गेल्या. पूनमताई कुठं नाही जात, पूनमताईच्या मागं लय उद्योग असतात भाऊ बहिणीनो, त्याच्यामुळं पूनमताई जरा बिझी असते तुमची. चला आता हो का लय झंपर आणि तीन कापायच्या तर लय राडा हो का, I I I आणि मानाचा तर काय नादच खोळा. तर चला भाऊ बहिणीनो बाय बाय करते सगळ्यांना, कापते आता झंपर.